मज केली निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा, दिल्ली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. तया उत्तराई व्हावे कोण्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले. माझे सुख मज दाविले डोळा, दिल्ली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. नामा मने निकी दावेली सोये, न विसरावे पाये विठोबाचे. ओम नमोजी आद्या द्या जे जे संसंवेद्या आत्मरूपा. देवा तूच गणेशू सकळ अर्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दासू अवदारी जोजी. आकार चरण युगल उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एक वटले ते त शब्द ब्रह्म कवळले, ते म्या श्री गुरुकृपा नमिले आधी बीज. हे नमस्कारुनी आता आता आज काय गुरुपौर्णिमा. आता सगळ्यांना माहिती आहे काय गुरुपौर्णिमा. आता ही सेवा खरंच याला निमित्त लागतं, पण आता ह्या सेवेकरता घेतलेला नामदेव महाराजाचा अभंग. नामदेव महाराज पांडुरंगाचे कसे होते? लाडके होते, आणि त्यांचा हा मी सेवेकरता घेतलेला अभंग. म्हणून सद्गुरू नायके कसे आपल्याला कृपा करतात. आणि हेच अभंग आता मला जसे माझे गुरु बुद्धी देतात तसा मी काय करते, मांडण्याचा प्रयत्न करते. सांगत नाही, फक्त मांडते. मग जोडाजोडी करायचं तुमचं काम. म्हणून म्हणून आपण पांडुरंगाला आता पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसऱ्या चरणा संताचे. पांडुरंगालाच का बरं नमन करायचं? आता आपल्याला देवता किती येतात? तेहतीस कोटी देवता येतात, पण कोणाला नमन सांगितलं? पांडुरंगाला. का? पांडुरंगानं आपल्याला अनमोल किमतीचा नरदेह दिला म्हणून पांडुरंगाला नमन करायचं. दुसऱ्या चरण संतांना. संतांनाच का करायचं? आपले आई वडील पण श्रेष्ठ आहेत ना. काय आज काय सगळं गुरु आणि आई वडील श्रेष्ठ. मग आई वडिलाला का नाही करायचं का नाही? म्हणून का संताला? संत काय करतात? आपण जो जीव आहे ना तो जीव अज्ञानी आहे, आणि या जीवाला काय करतात? या जीवाला आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान करून देतात, ब्रह्मस्वरूपाचं ज्ञान करून देतात, कैवल्य मोक्षाच्या पदावर नेऊन बसवतात. म्हणून दुसरे चरण संतांना, आणि त्यांच्या कृपादाने. कोणाची कृपा व्हावा? संताची कृपा व्हावा. आणि संताच्या कृपेने आपल्याला हा बोध होतो बर का. काय होतं? म्हणून सद्गुरु नायके कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज. काय मग आपल्याला ही वस्तू कशी दाखवून दिली? काय केली वस्तू? मग कोण दाखवून दिली? संतांनी. म्हणून आपण पहिलं चरण पांडुरंगालाच केलं. कशासाठी? बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज की जय, ओंकारेश्वर भगवान की जय, संचारेश्वर महाराज की जय, मोतीराम महाराज की जय, मारोतराव महाराज की जय, साईनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.